नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांसाठीच्या झटपट महत्त्वाच्या आजच्या अपडेट बघूया सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांना मिळणार रब्बीकरिता मदत, त्रेपन्न कोटी अठ्ठावन्न लाख रुपये नव्वद हजारांचा निधी प्राप्त. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोमवारपासून पैसे येण्यास होणार सुरुवात, सरकारचा मोठा निर्णय. केंद्राची पंधरा लाख टन साखर निर्यातीस परवानगी, केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. मोलॅसिसवरील पन्नास टक्के निर्यात शुल्क उठवणार, शेतकऱ्यांना होणार याचा मोठा फायदा. मका खरेदी संथ गतीने, केवळ चारशे एकोणीस क्विंटल खरेदी, एकोणऐंशी केंद्रांना मंजुरी. महाराष्ट्रामध्ये शेतकरी राजा संतप्त. देशात हळदीचे उत्पादन वाढवण्याचा अंदाज, पावसाने दहा टक्के नुकसान, दोन महिन्यात विक्रीस येणार नवी हळद. अजूनही शेतकऱ्यांना विक्रमी उत्पादनाचा अंदाज होतोय व्यक्त. फळपीक विमा नोंदणीस अखेर मुदत मुदतवाढ. फळपीक विमा योजनेत जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांना समावेश व्हावा यासाठी आता मुदतवाढ देण्यात आल्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. पंधरा डिसेंबर मुदतवाढ. भाव नसल्याने सीताफळ उत्पादक अडचणीत, किलोला मिळतो पंधरा ते तीस रुपयांचा भाव, खर्चही निघता निघेना, बळीराजा संपूर्ण महाराष्ट्रात संकटामध्ये. ब्याण्णव टक्के पूरग्रस्तांना मदत देण्यास सरकार यशस्वी, फडणवीस यांची आज हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला दिला नारा. राज्यात आठ लाख हेक्टरवरती रब्बीचे क्षेत्र, ज्वारीची पेरणी सरासरी क्षेत्राच्या सव्वीस टक्क्यापर्यंत वाढल्याची सरकारने दिली अपडेट. सावकारी ओझ्याखाली एक लाखावरती कर्जदार, पाश होतोय घट्ट. बाराशे छत्तीस सावकारांकडून एकशे पंचवीस कोटींचे कर्ज वाटप झाल्याची धक्कादायक माहिती आली आहे महाराष्ट्रातून समोर. लोकसभेत भाजपला शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची कबुली, शेतकऱ्यांमुळेच आपल्याला कमी जागा मिळाल्या, थेट वर्तवली कबुली. ॲप डाउनलोड केले, पावणे सहा लाख गायब. शेतकऱ्यांनी आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेले कोणते ॲप ओपन करू नये किंवा लिंक ओपन करू नये. ग्रामसेविकेने नुकसान भरपाईत मागितला शेतकऱ्याला वाटा. व्हायरल ऑडिओ क्लिप नंतर महसूल मंत्र्यांचे दिले चौकशीचे आदेश. कांदा खरेदीचे थकीत पैसे तात्काळ द्या, नाशिकच्या शेतकऱ्यांची कृषी मंत्री चव्हाण यांच्याकडे मागणी. शेतकऱ्यांचे गेल्या सहा महिन्यापासून पैसे थकल्याची आहे धक्कादायक माहिती समोर. इथेनॉल निर्यातीला मिळणार लवकरच परवानगी, केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांचे लोकसभेत सुतोवाच. त्यामुळे शेतकऱ्यांना सरासरी पन्नास हजारांपर्यंत मदत मिळणार असल्याची माहिती आली समोर. हमीभाव खरेदीवरून गदारोळ, खरेदीत लूट, खरेदी केंद्रांसाठी लाच आदी विषयावरून विरोधकांची टीका. खरेदी केंद्रासाठी चार लाखांची मागणी असल्याची माहिती.
राज्यात हुडहुडी वाढली. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी थंडीची लाट. उत्तर महाराष्ट्रामध्ये तापमान चार अंशांपर्यंत येण्याची शक्यता वर्तवली. दुपटीने वाढ, निम्मे कुटुंबीय अद्यापही मदतीपासून वंचित. चार वर्षात बारा हजार शेतकरी आत्महत्या. कर्जमाफी, पीक विमा याकडे शेतक सरकारचं दुर्लक्ष असल्याची माहिती आली समोर. विधानसभेमध्ये शेतकरी प्रश्नांवरती सरकार विरोधक संघर्ष. कापूस सोयाबीन खरेदीतील गैरव्यवहार प्रकरण अडचणीत आल्यामुळे सरकार अखेर आले आले अडचणीत. घोषणाबाजी देत सभात्याग झाल्याची माहिती. ऊस उत्पादक सुखावले. एकशे ब्याऐंशी साखर कारखाने सुरू. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन ऐंशी टक्क्यांनी वाढण्याची शक्यता. कोल्हापूर विभागात सर्वाधिक गाळप होण्याची होण्याचा अंदाज. रब्बी पीक विम्यासाठी पंधरा डिसेंबर पर्यंतची मुदत. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यांसाठी भारतीय भारतीय कृषी विमा कंपनीची नियुक्ती. जिल्हानिहाय आता होणार नियुक्ती. सरकार कुत्री पकडू शकत नाही, बिबटे काय पकडणार? जयंत पाटील यांची सरकारवरती खोचक टीका. एक कोटी शेळ्या आणणार कुठून? म्हात्रे यांचा गणेश नायकांवरती आरोप. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांची सलग दहा तास झाली चौकशी. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू. तब्बल तीनशे कोटींचा अपहार झाल्याची माहिती येते समोर. महाराष्ट्रात तयार होणार तब्बल पन्नास लाख रोजगार. राज्याचे नवे उद्योग धोरण मंजूर. पाच वर्षात एक ट्रिलियन डॉलरचे लक्ष्य. सत्तावीस जिल्ह्यांमध्ये उद्योगांना प्रोत्साहन. केंद्राची पंधरा लाख टन साखर निर्यातीस परवानगी. केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. मॉलेससवरील पन्नास टक्के निर्यात शुल्कही उठवणार असल्याची दिली धक्कादायक माहिती. ठिबक अनुदानासाठी आता केवळ पाचच कागदपत्रे लागणार. प्रक्रिया सुटसुटीत. एकूण बारा प्रकारची कागदपत्रे वगळण्याचा सरकारने घेतलाय मोठा निर्णय. शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सावकारी जाचातून बळीराजाची सुटका करण्यासाठी निर्णय. प्रशासक विद्याधर अनास्कर यांची माहिती. डबघाईला आलेल्या वीस जिल्हा बँकांच्या कार्यक्षेत्रातील सोसायट्यांना मोठा होईल फायदा. कोल्हापूर जिल्ह्यात ऊस तोडणीला आली गती. शिरोळमध्ये आंदोलन अंकुश करून अडथळे कायम. शेतकऱ्यांना होणार याचा मोठा फायदा.